हा नजारा.
या फरशीचं पाणी एवढा असा.
हा.
तिला खांद्यावर, दोघं हाताला.
होय.
दप्तर प्रत्येकाच्या जवळ.
हे आमचे बाबा खूप खुश होते.
गाणी शिकली असती तर शिक्षिका झाली.
त्या गाड्या थांबल्यात ना तिथं पुढं, तेव्हा त्या आईच्या घेऊया आपण आणि जाऊया गाड्यावर बसून. पण आम्हाला गाड्या चालवता येतात. तुला तुला मम्मीला. ही आमची आई.
लाजाळू नव्हती.
लाजाळू आहे. चालू आहे का?
हा.
कसं दुखते बघ.
बघ की.
ह्याला म्हणतात लाजाळू. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा.
ही अशी छान छान फुलं. ते लाजाळू नाही.
फिस्ट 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 म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, वाघ बारस. दिवाळीत ना तिकडे शेत आहे सुतारांचं, तिथून वाट आहे पांदीत ना, तिकडे जायचं. तिथं त्या शेतात आम्ही वाघबारस करायला जायचो.
हो.
पोरं पोरी म्हणजे दादा, आप्पा, मी, तिथली आमच्या शेजारची सगळी सगळी मिळून जायचं.
होय.
एक एक वर्ष इकडे केली ते एक मग तिकडं चेनगवाडीवर करायचं. ते ह्यांची हे पोरगी आहे ना, ह्यांची शेत आहेत तिकडे चेनगवाडीवर.
होय.
त्यांच्या रानात जाऊन करायचं.
ओळखीच्या वाटा तीच शिवार हिरवी, मातीचा सुगंध मनामध्ये दरवळी. काय?
तोंडली.
वाव.
तोंड आलं की खायचं ते.
तोंड आलं का नाही तोंड?
आम्हाला जातानाच एक झेंडूची बाग दिसली. खूप सुंदर फुलं आली होती.
ए ऋतू, इथं विहीर आहे.
हो.
चमके घालायच्या त्या.
हा का? हा हा, ते वाले. काय म्हणली मम्मा?
विहीर आहे, विहीर, विहीर.
अय्या.
आतमध्ये विहीर आहे बघ, इथून दिसतं पाणी पोकळ आहे, इथून दिसल. दिसतंय का विहीर?
दिसते ना. मग तो काय पडला नाही का ग खाली वाघ?
नाही नाही, तिकडून त्या ह्याच्यातून पुढे गेला विहिरीच्या.
पुढं पुढं गेला, तिकडं निघालेला.
पुढं गेला होय. हा, मला एक दिवस नाही पुरणार बाबा. आलो आता आम्ही गावच्या हद्दीमध्ये.
भुवनेश्वर ते अर्धा तास जाऊ.
पुढनं जायचं का इकडून? दिसतात का?
एक हा हा.
पुढे येतात. केवढे आले बघ.
काय ग आई?
भोलेश्वरात लय असतं. ही बारकी बारकी आहेत, लय मोठी होती ना पहिली आई.
दे इकडे मग.
बघा खाली बघत वर बघा, खाली बघत वर बघा.
हम्म.
सावकाश ये.
हो.
गाडी मोठं आहे.
हा?
मोठा आहे. चालू करा.
आपण आलोय आत्ता भोलेश्वर मंदिरामध्ये गारवडे. आज आहे तिसरा सोमवार श्रावणातला.
त्या कोपऱ्यात जाऊन
पाया पडायचं चालतंय.
आंबा कसे आहेत बघ.
देवाच्या गाभाऱ्यामध्ये असं खूप प्रसन्न वाटतंय.
माझं बोल की रे. मी इकडं आलोय गोव्याला. कुठं?
श्रावणी सोमवार आला रे भोळा, बेलपान अर्पिले केला अभिषेक, दूधधारा वाहती शंकर चरणी, भक्तीची उधळण झाली गोजिरे मनी. हर हर महादेव गजर दुमदमला, भोळ्याच्या कृपेने संसार उजळला. हा बाबा. <laughs> चला तर आपण आता पूर्ण परिसर बघूया मंदिराच्या आसपासचा. या सर्व पायऱ्या ह्या अजूनसुद्धा दगडामधल्याच आहेत. आणि इकडे छोटंसं मंदिर होतं, तिथे पण जाऊन आम्ही पाया पडलो.
तुम्ही जायचं मनाने.
मनानं सांगितल्याशिवाय.
माहिती असल्याशिवाय काय?
अक्षदाला जायचं.
अहो, माहितीच नाही ना.
मावशी काय म्हणते त्या माहितीच नाही मला.
सांगितल्याशिवाय घरातलं लगीन असं सांगितलं नाही, मग कसं जायचं?
माहिती नाही, मग कसं जाणार?
कसं जाणार आणि कुठं जाणार?
मग ती फोनवरनं जरी तर ती बिचारी म्हणते मी फोनवरनं सांगितलं.
आम्ही आलोय गारवडेमध्ये बहुलेश्वर मंदिरामध्ये. आज तिसरा सोमवार असल्यामुळे एवढी गडबड चालू आहे. खूप छान मंदिर आहे आणि व्हिडिओमध्ये पुढे सगळं दाखवतेच मी तुम्हाला.
आजोळ तुझं आजोळ सांग.
आजोळ, माझा आजोळ, मम्मीचं माहेर, हे आई बाबा.
माझं माहेर.
दिल्याचं पुढे
आणि तुला मी म्हणलं पांढरी साडी दुसरी देऊ का म्हणून.
ते दिलीच नाहीस, मग घातली ही. असू दे.
आणि हे खूप जुनं असं झाड पडलेलं आहे. आम्ही खूप ह्याच्यावर आठवणी आहे त्याच्या.
कसले भारी, आम्ही लय झोपाळे खेळलो त्याच्यावर.
सोनू तिथे डोक्यावर पडले.
हे बघ बांबूचं बेट केवढं झालंय.
बघ.
हे हे
बघ बघ, जवळ न दाखव किती मोठे बांबू आहेत.
सोनूला दाखव हा.
अरे खरंच मम्मी, काय काय आहे?
कसले बांबू आहेत हे. आणि हा बघ, हा बघ, अजून अर्धाच आहे, नवीनच फुटलाय. हा बघ, हे तीन आहेत ना, हे जे दोन फुटले तसं हा फुटून बघ इथं अर्ध्यावरच गेलाय.
हा. तू माणसा एवढा आहे तो.
म्हणजे कसा फुटतो बघ. हा
काय?
हा बघ, इथं छोटा फुटत चाललाय वर आता. दिसला का?
पहिले होते की नाही सोनू, तो खेळत होते ना या झोक्याला.
हो, दिसलं दिसलं मध्ये. हा.
हो.
हे बघ झोका. आणि हे बघ एवढेच होते ते हे बांबू.
किती मजा. हा,
आता बघ केवढं
हे कसं काय आले
आता केवढं.
झालंय बांबूचं पण.
बांबू मध्ये?
अगं पण एवढं मोठे
होतं की पहिले.
हा,
काय आहे? हे झाड जुनं आहे खूप.
तेच छोटे आहेत बांबू.
काढत नाहीत ना, तोडत सोडून
चला ए, बास बास आता.
हे बघ ती कशी बांबूची झाड.
द्यायला.
दाखवले की दाखवले मग.
फोटो काढले की तिकडे.
हा, बास झाला.
चला.
कुठे?
असं होय? हा हा.
हा जुनं असेल ते. आम्ही मम्मीची आत्या म्हणजेच आम्ही पण आत्याच म्हणतो तिला, तशी तर ती आमची आजी आहे, ती असते या घरात, म्हणून तिच्यासाठी आम्ही खायला आणायला चाललोय.
20चं पण.
काय काय घेतलं दाखव.
हा ना.
घे.
चला.
घेते.
चला, आत्याला खाऊ घेतला.
किती घेतली?
6.
6 कुल्फी. लो आता कसं करायचं? स्विच आहे ना घरी? आपल्या हाता एवढा बांबू आहे.
आमची वाट बघत बसले.
बाबा आमची वाट बघत बसले छत्री घेऊन. बघा.
चला चला, उशीर होते. नाही. चला, ते
नाही. आमचं आता पूर्ण दर्शन करून झालंय, आम्ही चाललो आता घरी. नाहीच का?
24 तास झाले वाटते ते.
है ना?
आता हे कमी झाले. आम्ही राणी लहान होती की नाही, तेव्हा या पाचीच्या पाच्या भरून वाहायच्या.
हा. हो.
हो. आता इथलंच जळांनी.
हो, हा ती
गोळा करायचा.
एकदा आलेलो तेव्हा नाही का?
हा. लय म्हणजे मग मी जाईन तसंच ये हं.
हो.
म्हणजे इकडे तिकडं पळ्यात गेले वाटलं तर काम.
हो.
ठीक आहे.
चप्पल काढायची ना बाबा?
काढलं पाहिजे तुम्ही.
भिजल. आम्ही आता पाण्यातून जाणार आहे.
हो. इथला दगड इथं धुयाला काढलाय, चांगला ठेवायचा तू असलाच दगड आहे का नाही?
मग काय.
अशी शेण्या पडायची ती एक जरी अशी जा ह्या दगडा जा.
हा.
हे ते दोन त्या तीन आहे ते इथे चार झाडांची का एवढं भरून वाचत जा.
हा.
आणि बघ
हम्म. या तुम्ही बाबा पुढं.
इथं आता इथं इथं ही बामणाची जरी, ही सार्वजनिक जरी, म्हणजे हिंदू सुतार यातली जरी, ती बामणाची जरी.
हम्म. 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 तुम्ही चला पुढं बाबा.
पॅन्ट वर कर.
हाय, माझं नाही लागणार पायाला.
पहिला पाय टेकायचा आणि मग उचलायचा. हा बा अशी जा अशी. ती पाण्याचं दिसते ना वाळू तिकडं जाय, इकडे पाणी लय लागत.
तुम्ही या बाबा तुम्ही.
सगळं पाणी आहे. येऊन बघ.
तिकडून जायचं का बाबा त्या साईडनी?
त्या विहिरीतलं पाणी येतं ह्याचं.
हा ना.
मग डिवायडर ते हलतंय बरं का बा, घाबरतील हलतंय.
हम्म. काय दगड ना?
असा पाय पाय फुलका जमला का नाही त्यातलं तर मग टाकायचा पाय. हो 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 हो.
तुम्ही
ये
अहो बाबा, मला दिसत नाहीये काहीच.
ये बाई, इकडं ये. इकडं ये, पाणी लागायचं नाही.
हा. अयो.
मासे मासे बघ, मासे बारकी बघ.
हा. बापरे. मासे.
आहे का? चालू आहे ना मोबाईल?
चालेल.
बघ बघ, मासे दिसते बघ.
हो.
त्याच्या खाली खेकडा असते.
होय.
आम्ही खेकडं मारायला आलो ना, असं हुडकायचं, असं खेकडं काढायचा.
हा. त्याच्या खाली असतात का?
हे वाळू काढतात बाहेर आणि त्याच्या खाली लागते.
होय.
चालत गेले ते बरं झालं.
डायरेक्ट गेलो ना.
डायरेक्ट समय बघून इकडे आले म्हणजे जमतं. परत
म्हणजे कसं आपलं काय पण वाहन गावलं तिकडनं जायला.
मस्त की इथलं हे होते. आता तुम्हाला जायचं कुठं?
हे खूप जुनं वडाचं झाड आहे.
मग आता येईल की गाडी?
याला मम्मी, मामा वगैरे सगळे झोका खेळाय.
नाही घरी
ती काय दिसली की
बाकी पुढे जायचं पळत पटकीने काढायचं नाही.
आली अंगावर तर आई.
काय झालं ते बाळ्या आहे की तिथे का बांधले बांधले बांधले.
अंगावर मस येत नाही. अरे रेडा येतो.
वधूवर सूचक केंद्र अधिक माझं लग्न केंद्र.
हो.
हे बघ, श्रीराम आहेत, केवढ्या मूर्ती आहेत, फोटो काढून ये, चल.
पिंपळ कुठे
आज इथंच काढ फोटो.
ब्लॉक. तेच की.
नाही नाही, इथं जा की.
नाही, हे आहे ना, असं दिसत नाही तसं पण बाबा.
अरे बोट इथं जाते, जा की. शाळा आहे बाळा, चल. त्या पोरींचा का?
तू ओळखीचे आहेत काय?
गुलाब बघितलीस का?
हो, बघितलं की.
चल बाळा.
मम्मी, काय कुठं आलेस?
मी आले माझ्या माहेरी, माझ्या वडिलांच्या.
ओळख करून दे की आत्तीची.
ही माझी आत्या, सर्वात छोटी. ही आमची शेजारची आत्या. हे माझे बाबा, बाबांचं घर हे, मूळ गाव आमचं हे.
दाखवते.
आणि कराडातलं ते भावाचं घर. कालच्या व्हिडिओ मध्ये बघितलं ते भावाचं घर, रक्षाबंधन झालेलं. आणि हे माझ्या वडिलांचं घर, बाबांचं मूळ माहेर माझं.
अगं नाही ठेवली की गं.
हे आता नवीन झालंय घर, आमचं जुनं घर होतं मातीचं.
वर कशाला गेली तिथे?
छत्री याच्यात नाही ना टाकली?
बघ बरं करणार आहे का धरलं.
ते बिचारा गेला, ते भावानी केली. ते अमोल काका आणि ते भारताला द्या पैसे मोबाईल मध्ये. काय बाया डोकं फिरायचं. बाउचर वय बाउचर बाउचर घेतली पाहिजे.
नाही बाई, माझ्याकडे पण नाही.
पाया पडू.
नाही नाही, हिला पुण्याला जायचंय. हा. म्हणून गडबड करते. चला.
चला, हो बरं आहे, बरं आहे. चला, काळजी घ्या.
गाडी
6 वाजता ना?
5:30 वाजता. इकडे सगळे माणूस की काय?
ते छत्रीच्या नादात.
गाडीवरून गेलेत का बाबा?
बाबा गाडीवर कुठलं चालत गेले पटापट छत्री.
ए मोठी पाय पडती या.
तुला दाखवायचा व्हिडिओ, तुला व्हिडिओ दाखवायचा नंतर.
बाबा थांबले, बाबा थांबले. सापडली का छत्री? आहे का हातात छत्री? राहिली होती मगाशी घरी, म्हणून आले पुढं पळत.
बरोबर राहिली ती, चला. चला चला, छत्री गावती आता ती तुला.
काकी, बरं आहे का?
आहे का कधी घरी चला.
आता घराकडनं आलो, एक तास झाला आलो त्याला. हा, हिला जायचं ना पुण्याला म्हणून.
आम्ही आपलं देवाला जाऊन आलो.
आम्ही बी आलो देवाला.
वांगी घातली का?
ह्यात घातली ना पावशेर.
घातली का गं?
पावशेर बी घातली, चार टाकली वर.
नाही, तिने बी टाकली ती.
व्हिडिओ.
हो, तरी होय, दोन झाली तरी काय नाही.
बाबांची छत्री राहिली होती म्हणून बाबा पुढे आले होते.
हा, चला.
मग ती कुणाची?
छत्री गया, तंबाखूची पुडी नाही सापडली.
हा, ते जाऊ दे, ते 10 रुपयाला मिळेल आता.
छत्रीला त्याची तलब झाली आता.
ती छत्री सापडली, छत्री मगाशी विसरली.
छत्री पाहिजे होती ना, त्याचं पाय माहिती ती.
तिथंच होती व्हय? होय, तिथंच होती.
अहो बाबा चला की.
मयुरीगत बोलते. अहो बाबा चला की, काय बसलाय, चला की.
हे मयूरताई छान बोलते पण पटापटा.
मला कसं, अगं मावशी बरं झालं तू आलीस, सगळं मलाच करायला लागत होतं.
आता काय करा?
हे घे, हे घे चिंगू.
हसते का पोरगं?
आणणार आहे? एवढ्या एवढ्या आणखी हो.
हॅपी बर्थडे.
काय नाव काय तुझं?
मला वाटतं तिने इथं नाही खाल्ली असणार आहे तंबाखू.
तिथंच बसून खाल्ली ती बाई बोलत होती.
नाही तिथं.
हा, ते छत्री घेऊन बसलं होतं का नाही तिथं छत्री घेऊन?
तंबाखू कुठे खाल्ली तुम्ही?
हा गावचा नजारा. कधीतरी खूप वर्षातून आपण जेव्हा गावाला येतो आणि हे सगळं आपल्याला छान दिसतं, त्यातच खरंच खूप आनंद आहे. मस्त पाऊस पडतोय आणि आपण आपल्या परिवारासोबत ह्या छोटासा आनंद घेण्यासाठी वेळ काढून येतो आणि प्रत्येकाने काढलाच पाहिजे. त्यासाठी कारण की हा आनंद खूप महत्त्वाचा आहे आयुष्यात. एक रिफ्रेशमेंट होती. हा,
मामा तिथं बसायचा मासे पकडायला.
कुठं? त्या ह्याच्यावर ना?
पहिलं ते जाळी लावली का नाही आता पुलावर?
हा हा, छत्री घेऊन ना.
छत्री.
आई इथे सांगतेय की मामा मासे कसे पकडायचा.
खाली पाय सोडायचं, वर बसायचं. आणि तेव्हा अशा मोठ्या पायपा होत्या, त्यातनं पाणी यायचं ना हे.
हा हा
मग मासानं वर उडी मारली की छत्रीत पडायचा.
त्या ह्याच्यावर म्हणजे कटाड्यावर बसायचा आणि छत्री ठेवायचा.
कटाडा. हा, छत्री अशी घ्यायची खाली आणि त्यात मासा मग उडी मारून त्याच्यात जायचा छत्रीत.
हा, बघ.
एवढी उडी परत भरून आणायचा रोज संध्याकाळी मासे.
हा ना.
ते ते म्हणलं होतं ह्याच्यात घे म्हणून, आता मी सांगणार.
हा,
आपल्याला आली का?
चला आम्ही चाललो आता घरी. गारड्यावरून, गारवड्यावरून कराडला चाललो आम्ही.
कराडला चाललोय आता.
हे टँड आहे, एसटी टँड एसटी.
हे स्टँड हे स्टँड.
इष्टी काय आते, काय आहे ते?
बोल की, बोल की, येऊ दे की.
हा, काय आते?
सांग का. इस्टी स्टँड
इष्टी टँड आहे, टँड आहे, टँड.
स्टँड आहे, स्टँड. अजून काय काय बोलायला सांगितलं असतं.
येईल गाडी खाली.
मस्त केलेलं इकडे सगळं ग, छान केले.
हो,
जुनी परंपरा बघा. त्या आजी किती वयस्कर आहेत, पण त्या अजूनसुद्धा रक्षाबंधनासाठी येतात आणि त्यांच्या भावाचा मुलगा त्यांना आणायला आलाय.
सरका पुढं. जरा जरा. हा, बेताना जाऊ दे. धरा आतीला धरू द्या. काका पुढेच करत जरा. हा, सरका पुढे जरा.
किक मारता आली
पुढचा हात धरायला, पुढचा हात धरायला लावला तिथं अवघड हात. हो तर काय.
चला तर मग व्हिडिओ इथेच थांबतोय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा.